महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय. तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून झालेले सर्व जमीन व्यवहार आता निशुल्क नियमित होणार आहेत. महसूल विभागाने कार्यपद्धती जाहीर केली असून वीस गुंठ्यांच्या आतील भूखंडांना याचा लाभ मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की या निर्णयाचा थेट फायदा साठ लाख कुटुंबांना म्हणजे तीन कोटी नागरिकांना होणार आहे. पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेले व्यवहार वैध मानले जातील आणि सातबाऱ्यावरचा तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार हा शेरा काढून टाकला जाणार आहे. M M R D A, P M R D A, M M R D एसह सर्व नियोजन प्राधिकरणांच्या क्षेत्रांना हा निर्णय लागू आहे. इतर हक्कात असलेली नावे आता थेट कब्जेदार म्हणून नोंदवली जातील. नोटरी किंवा स्टॅम्प पेपरवरील व्यवहार दस्त नोंदणी करून वैधता ठरवता येणार आहे. एकदा जमीन नियमित झाल्यानंतर भविष्यात विक्री किंवा हस्तांतरणावर कोणताही प्रतिबंध राहणार नाही. पूर्वी लागणारा पंचवीस किंवा पाच टक्के दंड पूर्णपणे रद्द करण्यात आलाय. राज्यातील मध्यमवर्गीय भूखंडधारकांसाठी हा खरोखरच ऐतिहासिक दिलासा ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.